लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस होऊ तराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई, विठ्ठला पाय बापा.
Don don don.
गाण्याचं भूत अजून उतरलेलं नाहीये सरदारचं. तर मंडळी, आमच्या या अनियोजित ट्रिपचा हा आजचा दुसरा दिवस आहे. आम्ही आता कुडाळमधून बाहेर पडलोय आणि सावंतवाडीकडे चाललोय. सावंतवाडी हे ठिकाण लाकडी खेळण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. तर आम्ही तो स्पॉट आता करणार आहोत आणि तिथून मग वर आंबोली घाटातून वर कोल्हापूरला जाणार आहोत. तर आता निघालोय आम्ही सावंतवाडीकडे.
खरंच खूप भारी वाटलं. अनियोजित ट्रिप होती, म्हणजे ठिकाण कुठल्या ठिकाणाला जाणार आहोत हे तर पोहोचेपर्यंत ठरवलेलं नव्हतं आणि तरी सुद्धा इतकी मजा घेता आली, कारण जिथं पाहिजे तितका टाइम स्पेंड करता आला, कारण कुठला प्लॅनच नव्हता ना.
ठरवलेलं नव्हतं. हा, आणि
किनार किनाऱ्यावरती गेलो तरी खूप सारा वेळ तिथं देता आला.
ते हो, गाणी जास्त म्हणली, डान्स केला <laughs> आणि
गाणी म्हणली जास्त, जरा कमी केला,
मासे खाल्ले,
मासे खाल्ले.
मासे खाल्ले सगळे,
माशांमध्ये काय काय खाल्लं आपण? प्रॉन्स खाल्ला, सुरमई खाल्ली, झिंगा खाल्ला, <laughs>
बांगडा खाल्ला, सुरमई
सोलकडी पिली.
सोलकडी पिली, घावण खाल्लं.
<laughs>
म्हणजे असं पूर्णपणे ना कोकण कोकणचे सगळे खा म्हणजे बहुतांशी खाद्यपदार्थ खाल्ले.
खावण खाल्लं, कोकण.
आणि आता सावंतवाडीकडे चाललेलो आहोत. सावंतवाडीचा मोती तलाव तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, प्रसिद्ध आहे. तर त्याच्या बाजूलाच लाकडी खेळण्या खेळण्याचे कारखाने आहेत. तर आता आम्ही तो स्पॉट करणार आहोत. तर एकंदरीत आमची सहल भन्नाट सुरू आहे, छान झालेली आहे. कदाचित नियोजन केलं असतं तर एवढी व्यवस्थित झाली नसती. अनियोजित ट्रिप आहे आणि आम्ही एन्जॉय करतोय. हा सावंतवाडीचा प्रसिद्ध मोती तलाव आहे.
आम्ही आता सावंतवाडीमध्ये आलेलो आहोत. लाकडी दुक लाकडी खेळण्याचं दुकान आहे, तर तिकडं चाललो आहोत. खूप चिंचोळे रस्ते आहेत, गाडी पुढे जाणार नाही म्हणून आता गाडी इथे पार्क करतोय सरदार आणि आम्ही पुढे चाललोय. सरदारला माहीत असलेलं एक लाकडी खेळण्याचं दुकान आहे, तर तिथं आता निघालेलो आहोत आम्ही.
माझं नाव अंकिता राजेश काणेकर. मी स्वतः पंधरा वर्ष आता हा व्यवसाय करते. आमच्याकडे वेगवेगळी लाकडाची खेळणी बनवली जातात. तसंच लाकडाची फळं जी पंगारा लाकडापासून बनवलेली असतात. खेळण्यांसाठी आम्ही हेत, फणस, आंबा, किनळ, जांभूळ हे लाकूड वापरतो. आणि जे किचन वेअर जे आयटम बनवतात त्याच्यासाठी शिसमचं लाकूड वापरलं जातं. त्याच्याशिवाय अजूनही पोळपाट, लाटण्या अशा पण सगळ्या वस्तू, म्हणजे पूर्ण लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना उपयोगी पडणाऱ्या वस्तू आमच्याकडे मिळतात.
हे सावंतवाडीचं वैशिष्ट्यच आहे ना.
साव हो सावंतवाडी लाकडी खेळणी आणि भातुकली आणि लाखेची खेळणी ह्याच्यासाठी सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे.
ही लाकडी ही लाकडी फळ आहेत बरं. हे सफरचंद, पेरू, काजू, सीताफळ, चिक्कू,
कॉलेज शिक्षण झालं का? कॉलेज मुक्त आहेस का? आणि मग आता आणि ते
पपई पपईचा काप.
काय नाव त्यांचं?
इकडे केळाचा घड पण आहे. केळी, हे पिकलेले आंबे, <laughs> कद्दू पण आहे. हम्म. टरबूज काय म्हणतोय आपण इकडे, काय म्हणतोय, कलिंगड.
हे काय?
आंबा, पिकलेला आंबा आहे. सीताफळ, हे सगळं लाकडापासून बनवलेलं आहे. ही देश देशी केळी. ही स्वयंपाकांची भांडी आहेत, चपात्या, पोळ्या, भाकरी ठेवण्या ठेवण्यासाठी, मसाला ठेवण्यासाठी. हे लाकडापासूनच ब बनवलेलं आहे. भुसा आहे बहुतेक, की रे काहीतरी त्याचे धागे आहेत लाकडाचे, त्याच्यापासून बनवलेलं आहे. गणपती बाप्पा आणि हे हार फोटोला घालायचे.
हा माझा क्लासमेट आहे संतोष पाथरवट, इथे भेटायला आलेला आहे. कसा आहेस?
मस्त आहे. तुम्ही कशा आहात?
छान.
काय विशेष? बरं आहे ना? मस्त.
सावंतवाडीची ही लाकडी खेळणी प्रसिद्ध आहेत ना, तर त्याचं एक प्रतीक आहे बघा, इथं स्टॅच्यूच आहे. किती सुंदर ना. आणि ह्याच्या बरोबर मागच्या बाजूला ना तळ आहे, काजू, आंबा आणि हा तो प्रसिद्ध मोती तलाव. बरोबर मोती तलावाच्या काठ्याला हे शिल्प आहे फळांचं. सावंतवाडी हे गाव मुळात लाकडी फळांसाठी प्रसिद्ध आहे, कलाकृतींसाठी. तर किती सुंदर शिल्प आहे बघा. आम्ही आता जस्ट दुकानामध्ये अशाच पद्धतीची फळांची बुट्टी विकत घेतलेली आहे. अप्रतिम, खरंच सुंदर आहे. आम्ही संतोषच्या संतोषनं रेफर केलंय हे हॉटेल, इकडं आलोय. हे बोंबील घेतलेलं आहे, हा सरदारने सुरमई घेतलेली आहे.
छान आहे. सुरमई,
नवीन प्रकार आहे म्हणजे मत्स्य मत्स्य खाद्य संस्कृतीमधला मानके असं नाव आहे.
माणिक मोती.
तू सांग ना,
माझ्यासाठी देखील नवीन असलेला पदार्थ आहे <laughs> पण चांगला आहे खायला, मस्त आहे, क्रिस्पी आहे, मस्त आहे, छान आहे, खाऊन बघा.
तू सुचवलायस. हा, म्हणजे समुद्रातच मिळतो का?
हा, समुद्रातून मिळतो.
अच्छा, खरंच खूप यमी आहे, टेस्टी आहे. मी पहिल्यांदाच खाल्ला हा म्हणजे प्रकार. समुद्रात मिळतात, जे बोली भाषेमध्ये मानके म्हणतात, अजून काही नावं असू शकतात त्याला, पण खरंच छान आहे, खूप क्रिस्पी आहे.
आणि रेग्युलर ऑइल असतं त्याच्यात, म्हणजे डालडा नसतो.
आणि आता आम्ही करतोय आईस्क्रीम पार्टी.
Ice cream हे बेसिकली आईस्क्रीम दुधाचं असतं, म्हणजे डालडा वापरत नाही.
बऱ्याच दिवसांनी जुने मित्र भेटले की मस्त वेळ जातो ना. <laughs> तर चल बाय.
चल बाय. <laughs>
<laughs>
चला सर.
चला सरदारराव, चला.
हा, छान वाटलं रे भेटून. हा चल बाय.
हो हो, चला बाय, या पुन्हा भेटू आता कोल्हापूरला.
हा हा. आता आम्ही सावंतवाडीतून बाहेर पडत आहोत. तत्पूर्वी लाकडांची खेळणी बघितली, काही खरेदीही केल्या, तिथल्या काही वस्तूंची खरेदी केली आणि मुख्य म्हणजे माझा क्लासमेट संतोष पाथरवट इथं प्राध्यापक आहे, तर त्याची भेट झाली. मस्त छानपैकी सावंतवाडीमध्ये आमचा वेळ गेला आणि आता आम्ही आंबोली घाटातून कोल्हापूरला निघालेलो आहोत.
जाता जाता वाटेमध्ये एक मंदिर आहे असं हा सरदार सांगतोय, प्राचीन आहे असं म्हणतोय. तर ते पाहण्याचं जर नियोजन झालं, वेळेत पोहोचलो तर तेही आम्ही पाहू. तुला काय वाटतं, पोहोचणार आहे आपण?
पोहोचू शकतो.
पोहोचू शकतोय. तर चला मग पुढचा जे नेक्स्ट आमचा स्पॉट असेल तर ते मंदिर असेल. इथून घाट चढून इकडे येऊन इथे आलेलो आहोत. हा आंबोली घाट आहे आणि इथं संपलेला आहे. असं इथून चढून आलेलो आहोत आणि इथं बसलेत माकडं. इकडे आंबोली घाट चढून आम्ही वर आलो, कोल्हापूरच्या रस्त्याला लागलो. तर पुढं आल्यानंतर आंबोलीकडून आल्यानंतर उजव्या बाजूला एक फाटा आहे आंबोली गावाच्या जरासं पुढं, तिथून तिथून आता आम्ही आत आलेलो आहोत. आणि हिरण्यकेशी नदीचा जो उगम आहे तिथं एक ते प्राचीन मंदिर आहे, तर ते पाहायला आता तिकडे चाललेलो आहोत. अक्षरशः सुनसान रस्ता आहे, कुणी नाहीये, एकटं दुकटं येण्याचा हा अजिबात स्पॉट नाहीये. चार पाच जण एकत्र असले तरी हे ट्रिप करण्यात अर्थ आहे. मंडळी तुम्ही लक्षात घ्या. आता आम्ही फोर व्हीलरमध्ये आहोत, तिघ जण आहोत, तरीही डेंजर वातावरण <laughs> वाटायला लागलंय आजूबाजूला.
अरे काय पाचशे मीटर दाखवते हं?
सरदार हाय काय नक्की मंदिर? कसलं निर्मनुष्य ठिकाण आहे. याचं महावितरणचे खांब तेवढे दिसायला लागलेत.
मंदिरला अरे काय रे हे?
आहेत आहेत, गर्दी आहे आहे. <laughs> आलो त्या स्पॉटवर. असं घनदाट झाडीमध्ये ते मंदिर आहे. हिरण्यकेशीचं आहे का हिरण्यकेशी नदीच्या उगमाजवळ आहे हे काही क्लिअर नाहीये. मॅपवर, गुगल मॅपवर बघून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. इतकं आजू असं भोवताल मी तुम्हाला दाखवते कसं आहे बघा. इथे गाडी पार्किंगसाठी सोय केलेली आहे, काही लोक आहेत इथे, पण हे भर जंगलात आत मंदिर आहे, पाच ते सहा किलोमीटर आत आंबोलीपासून. आणि आता इकडे चाललोय. इतका सुनसान असा रस्ता होता ना, आता आम्ही आलो तो डांबरी रस्ता आणि थोडासा कच्चा आणि उखडलेला बहुतांशी असा डांबरी रस्ता होता. आलो, अक्षरशः काही क्षण अशी भीतीच वाटली की कुठं चाललोय, काहीच नाहीये, इतकं निर्मनुष्य ठिकाण म्हणजे हा रस्ता आहे. तर एकटं दुकटं मित्रांनो इकडे यायचा प्रयत्न करू नका, धाडस करू नका. कधी आलात तर पाच सहा जणांचा ग्रुप करून, गट करून या. एका दो <laughs> एकट्या दुकट्याच इकडे येण्याचं हा स्पॉट नाहीये.
वाहनतळापासून असा रस्ता गेलेला आहे. आम्ही आत इकडे वळण घेतलं ना, तिथून इकडे असं पुढे हा वाहनतळापासून रस्ता गेलेला आहे मंदिरापर्यंत. हा पूल हा पावसाळा नाही आहे, त्यामुळे ओढा कोरडा आहे. मंदिर कुठे आहे? बरंच चांगलं बांधकाम केलंय हा, म्हणजे मंदिर परिसरात दिसतंय. वाट चांगली आहे. आम्ही चाललोय रेपराईट करत. <laughs> नुसता हात जोडतो सरदार. कदाचित ह्या पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण मंदिराजवळ पोहोचू असा अंदाज आहे. बघूयात काय दिसतंय समोर. नाही, अजून पुढे आणि चालायचंच आहे. परत हा रस्ता पुढे गेलेला आहे. कदाचित मंदिराजवळ आलो आम्ही. नाव, गाव, इतिहास काहीही माहिती नाही. आता तिथं गेल्यावरच कळेल की काय आहे नेमकं. मंडळी, आम्ही जिथं आता गाडी पार्क केली ना तिथून चालत इकडे आलेलो आहोत. ही पायवाट आहे, ट्रेक आहे तर छोटासा. तर एक हा साधारणतः एक किलोमीटर अंतर अंतर असेल मुख्य मंदिरापर्यंत जाण्यासाठी. तर वाहनं तिथंच थांबवावी लागतात आणि चालत इकडे आत मंदिराच्या दिशेने यावं लागतं आपल्याला. कसली शांतता आहे, नीरव शांतता अक्षरशः. बापरे, वाव, इतक्या घनदाट जंगलातलं हे मंदिर. मंदिराच्या शिखरावर शिवलिंग आहे आणि असं हे मंदिर आहे. गाय वासरू, किती जिवंत शिल्प आहे ना. हा परिसर आहे मंदिराचा. आम्ही इथून आलो, आता इथून इथून आलो आम्ही आणि हे असं मंदिर आहे इकडे. दत्ताचं असं छोटंसं इथं हे मंदिर आहे, बाहेरच्या बाजूलाच आहे आणि इथून आत प्रवेश आहे. इकडे पाणी आहे, इकडे पाणी आहे. परिसर बघा किती निवांत, शांत, नीरव आहे हा. जंगलाच्या खूप आत आहे बरं हा. खरंच खूप शांतता आहे. एवढं शांत मंदिर मी पहिल्यांदाच पाहतीये.
हिरण्यकेशीची मूर्ती दिसतीये बहुतेक. आजूबाजूला पाणी आणि इथे तर जिवंत झरा दिसतोय. हे मंदिर आहे, शिवलिंग आहे आणि बाजूला कदाचित हिरण्यकेशी नदीची मूर्ती असावी, माहिती नाही नेमकं काय आहे ते. इथे दत्ताची मूर्ती आहे. इथे मेन मंदिराचा गाभारा आहे. इथे ही गु-, गुहा आहे. आतलं काहीच दिसत नाहीये, पण आत, आत काहीतरी असावं असं वाटतंय. आणि इकडे शेजारी मेन गाभारा आहे मंदिराचा. नैसर्गिक गुहा आहे ही. गुहेत काही नाहीये की आहे काहीच कळायला मार्ग नाही. खाली अंधार आहे, आत जाणं डेंजर आहे. जाऊ शकते पण नको जायला. हा जिवंत झरा आहे, गोमुख. हे खाली पाणी आहे. हो, हिरण्यकेशी मंदिर परिसर असंच लिहिलेलं आहे इथे. मंडळी, ह्या ठिकाणी आम्ही आता भेट दिली. इथली शांतता इतकी नीरव आणि शांत आहे ना, मनाला असं गारवा थंडावा जाणवतो इथे. अजिबात पक्ष्यांच्या चिवचिवाटशिवाय, त्यांच्या आवाजाशिवाय दुसरा कुठलाही आवाज इथं नाही आहे. भर जंगलामध्ये हे मंदिर आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही ते, ते कुंड दिसतंय ना, तर आत इथे गाभारा आहे, तिथे जिवंत झरा आहे. त्या झऱ्याचं पाणी ह्या बाजूला आणि ह्या बाजूने ह्या कुंडात इथं गोमुख आहे, तर ह्या गोमुखात येतं आणि तिथून हे पाणी या तला पुढं जे, अ, साठा आहे, पाणी साठा इथं येतं आणि इथून पाणी खाली तेरेखोल, अ, अ, नदीला जातं. म्हणजेच तेरेखोल नदीचा हा उगम आहे असं सांगितलं जातं. मी कन्फ्यूज आहे खरं सांगायचं तर, कारण क-, बरेच जण ह्याला हिरण्यकेशीचा उगमही म्हणतात आणि काही जण तेरेखोल नदीचाही उगम म्हणतात. तर इथून खाली जकातवाडी नावाचं गाव आहे, तर तिकडे इथला प्रवाह वाहत जातो आणि पुढे तो प्रवाह, अ, तेरेखोल नदी म्हणून ओळखला जातो. तर असं हे, अ, मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला इथे सुंदर असं हे गाय वासराचं शिल्प आहे आणि तिथे छोटंसं एक, अ, दत्त, दत्ताची मूर्तीही आहे. बाजूला ह्या बाजूला एक, अ, गुहा गुंफा आहे. आत अंधारा आहे, तिथे आत जायचं माझं काही धाडस झालं नाही, पण आत, आत बरीच आत खोल ती गुफा असावी असं वाटतंय. तर एकंदरीत हा परिसर, हे मंदिर एकदा तरी पाहावं असं नक्की आहे. शक्य झाले तर तुम्हीही नक्की या आणि आवर्जून एकटं दुकटं येण्याचा इकडे प्रयत्न करू नका. चार पाच जण सोबत असतील, गट असेल तर इकडे या, कारण हे, हे मंदिर भर जंगलामध्ये आहे आणि त्यासाठी त्या दृष्टीनं सुरक्षता घेणं हेही जरुरी आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आमची, अ, कोणतंही नियोजन नसलेली ही सहल संपन्न झाली आहे. आता आम्ही इथून सरळ कोल्हापूरला जातोय. अ, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अर्थातच आमचं KSHITIJRESHA हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या अशाच एका भन्नाट, अ, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.